मला अतिशय आनंद आहे की कोयासान विद्यापीठ, जे जपानमधलं एक अतिशय महत्वाचं विद्यापीठ आहे, तसा या विद्यापीठाचा बाराशे वर्षाचा इतिहास आहे, पण गेल्या एकशे वीस वर्ष हे आधुनिक पद्धतीनं त्या ठिकाणी शिक्षण देत आहे. या विद्यापीठाने आपल्या एकशे वीस वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी ही उपाधी मला दिली आहे. आणि मी असं म्हणेन की ही जी उपाधी मला मिळाली ती केवळ आणि केवळ Maharashtra च्या जनतेमुळे आणि ज्यांनी मला संधी दिली काम करण्याची ते सर्व, मग Maharashtra तली जनता असेल, माझे नेते असतील किंवा माझे साथीदार असतील, या सगळ्यांमुळे हे कार्य मी करू शकलो. आणि विशेषतः जे त्यांनी मेन्शन केलं आहे की ही जी काही उपाधी दिली आहे इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रात, जलसंधारणाच्या क्षेत्रात, सामाजिक समतेच्या क्षेत्रात आणि उद्योगाच्या क्षेत्रात जे कार्य केलं आहे त्या कार्याबद्दल त्यांनी ही उपाधी दिलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की केवळ आणि केवळ Maharashtra तल्या जनतेच्या आशीर्वादामुळे ही उपाधी या ठिकाणी मिळाली आहे. मी ही माझी उपाधी जनतेला समर्पित करतो आणि कोयासान विद्यापीठाचे मनापासून आभार मानतो.